नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पांडुरंग चव्हाण. आज आपण माझ्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आहोत. आज या प्लॉटला 114 दिवस, 113 दिवस पूर्ण झाले, ते 114वा दिवस आहे. तर आज आपण मण्याची जाडीची साईज बघूया किती झाली आहे. हा 16चा आहे, हा पूर्णपणे बसत नाही. 17 mmचा हा टॅग यामध्ये बरोबर बसतोय. 17 mmचा बसतोय. आपण बघू शकता मालाची क्वालिटी पण कशी झाली आहे. मालाची जाडी आणि विड्थ आणि लेंथ आपण बघू शकता कशी आहे. हा जरा कमी बसतोय. 16 पूर्ण जात नाही. 17 बसतोय. आणि याच्या शेजारी जे ब्लॅकचं एक झाड आहे, याची पण आपण बघूया. 17, ब्लॅकचं, ह्या ब्लॅकच्या ह्याचा 18पर्यंत बसते. आज आपल्या प्लॉटला 114वा दिवस आहे. आपण बघू शकता याची विड्थ आणि लेंथ कशी झालेली आहे. 17, 18, 19. अजून पूर्ण मॅच्युरिटी डेज कंप्लीट व्हायला अजून 7 दिवस बाकी आहेत. बघूया आपण याची साईज आणि किती प्रमाणात वाढते.